नमस्कार, मी प्रियदर्शनी हिंगे, Max Woman मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपली बहुचर्चित अशी योजना मुख्यमंत्री ladki bahin योजनेचं अनावरण जे आहे ते झालेलं आहे आणि अर्थात या अनावरणाच्या आधीही महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. पण या योजनेचं नक्की पुढे भवितव्य काय असणार आहे या सगळ्याबाबत चर्चा करण्यासाठी आपल्याकडे आयुक्त साहेब आलेले आहेत. आयुक्त सर, स्वागत आहे तुमचं Max Woman मध्ये.
Thank you, thank you.
आपण बघतोय की खूप मोठा सोहळा खरं तर पार पाडलेला आहे, पण ज्यांच्यासाठी मुळात ही योजना राबवलेली आहे, वर्तमानपत्रातनं, विरोधक आणि या सगळ्यातनं एक आवाज येतोय की ही योजना टिकणार आहे का? तर तुमचं याबद्दलचं मत काय आहे की खरंच ही योजना टिकू शकते का?
नक्कीच. सबंध भारतामध्ये केवळ 1.5 महिन्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर DBT success होण्याचं हे भारतातली पहिली केस आहे आणि त्याच्यामुळं मला वाटतं की महाराष्ट्र राज्य जे पहिलेपासून एक पुढारलेलं राज्य म्हणून नावारूपास होतं, ते आपण सिद्ध केलेलं आहे की महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्याची सरकार आणि प्रशासन हे नक्कीच महिलांच्या सेवेसाठी दोन पाऊल पुढे होऊन काम करतं. या निमित्तानं मला सांगायचं आहे की आजपर्यंत जवळपास 1,83,000, आजपर्यंत 1 कोटी 83 लक्ष महिला या आपल्या पोर्टलवर रजिस्टर झालेल्या आहेत. 1 जुलै ते 31 जुलैपर्यंत जवळपास 1 कोटी 40 लक्ष महिला या रजिस्टर झाल्या होत्या आणि त्याच्यापैकी आपण जी स्क्रुटिनी केली ती 1 कोटी 33 लक्ष भगिनींची. आणि आज मला सांगायला आपल्याला आनंद वाटतो की 1 कोटी 8 लक्ष भगिनींपर्यंत आपण पोचलोय. आणखीन 2 महिन्याचे 3,000 रुपये आपण हे त्यांच्या खात्यात टाकू शकलोय. याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आमच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे आणि आमचे सचिव माननीय अनुपकुमार यादव साहेब या सगळ्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं. या सगळ्यांनी अपार कष्ट घेतलेत ही योजना इथपर्यंत आणण्यासाठी आणि खरंच आज फार गर्वाने सांगावंसं वाटतं की सबंध भारतातली सगळ्यात फास्टेस्ट इम्प्लिमेंटेशन होणारी ही योजना माझी ladki bahin yojana आहे.
फास्टेस्ट इम्प्लिमेंटेशन होणारी योजना, अर्थात त्याच्यामध्ये महिला आणि बाल विकास विभागाचा खूप मोठा हातभार नक्कीच आहे. पण असं जरी असलं तरी आता इथून पुढे ही योजना चालू राहणार आहे, सुरू झालेली आहे आत्ता. म्हणजे अजून खरं तर याच्यातले मुख्य प्रश्न काय आहेत तर ते समोर अजून आलेलेच नाहीयेत. पण अनेक महिलांना हाही प्रश्न आहे की आम्ही अर्ज केलाय तर आमचे OTP आलेले नाहीत. काहींचे प्रश्न आहेत की मग आम्ही अर्ज केलेत पण आमचे अर्ज बेदखल झालेत की नाही झालेत याच्याबद्दलची काही कुठल्याही प्रकारे त्यांच्याशी कम्युनिकेशन केलेलं नाहीये. आणि एक तिसरी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की ज्या महिला ज्या आहेत या वयोमर्यादामध्ये येणार आणि मग आता वयोमर्यादातनं बाहेरही पडणार आहे. सो एवढा मोठा टास्क आता महिला आणि बाल विकास विभाग कसा पार पाडणार आहे?
आमच्याकडे आम्ही एक पोर्टल तयार केलेलं आहे. ते पोर्टलमध्ये काही 2-3 दिवसांचा थोडा कालावधी होता, इश्यू झालेला.
ऑपरेशनल होण्यासाठी, परंतु आज ते पोर्टल अगदी चांगल्या पद्धतीनं सुरू आहे आणि जी नवीन अर्ज सगळी आपण 1 ऑगस्ट नंतर घेतलेली आहे ती मॅक्झिमम पोर्टलमध्ये घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता तो पोर्टल स्टेबलाइज झालेला आहे, काही इश्यू नाही. सोबतच इम्प्लिमेंटेशनच्या काळामध्ये जवळपास 1 लक्ष जे इश्यूज होते, म्हणजे महिलांचे आम्हाला कॉल्स आले, 181 आमची जी महिला हेल्पलाईन आहे त्याच्यावर जवळपास 1 लक्षपेक्षा जास्त महिलांनी कॉल केलेत.
हेल्पलाईन नंबर.
आम्ही त्यांची प्रश्नांची उत्तरं दिलीत. जिथे OTPचा प्रॉब्लेम होता तिथे आम्ही eKYC याला थोडी बगल दिली आणि मॅक्झिमम महिलांना तिथे आपण घेतलं. स्क्रुटिनीची प्रोसेस अजूनही सुरू आहे. इवन ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या सर्व महिला भगिनी इलिजिबल होतील त्या सगळ्यांना सुद्धा 2 महिन्याचे जे निधी आहे तो मिळणार आहे. तर त्याच्यामुळे केवळ OTP link नाही आला किंवा मग जे लिंकेजेस आहेत, बँक लिंकेज, बँक विथ जे NPCIचं लिंकेज आहे, म्हणजेच जे आधारचं लिंकेज आहे हे बरोबर झालं नाही, कुठे नाव मॅच झाले नाही बँक अकाउंटला, असे जे टेक्निकल इश्यूज आपल्याला दिसले ते सगळं टेक्निकल इश्यूज आपण कलेक्टरला हायलाईट केले आहेत. एक 4 ते 5 दिवसापासून इवन डिस्ट्रिक्ट्समध्ये वेगवेगळे कॅम्प्स ऑर्गनाईज करून हे सगळे प्रॉब्लेम्स हे त्यांनी सॉल्व्ह करून परत तो पोर्टलमध्ये आमच्या टाकतात आहे. आम्ही तिथे एडिट ऑप्शन दिलेला आहे. तर त्याच्यामुळे मला वाटतं की इतकी मोठी योजना राबवताना आम्हाला बस एक 7 to 8% आम्हाला जे अर्ज आमचे थोडे क्वेश्चनेबल होते त्या अर्जांना पण आपण आता एक मार्गस्थ करून दिलेला आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही की फार काही मोठा प्रॉब्लेम आता महिलांना येणार आहे आणि ही योजना सतत आता नक्कीच सुरू राहणार आहे असं माननीय मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं आहे. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता आमच्या खांद्यावर अजून मोठा भार सोपवला आहे आणि तो आम्ही पेलण्यास तयार आहोत.
<laughs> अगदीच. गेल्या 2.5-3 वर्षामध्ये आपण बघतोय की महिला धोरण असेल आणि ही महत्वाकांक्षी योजना इथे कुठल्याही प्रकारचे पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन सगळे पक्ष एकत्र होऊन सिस्टीम पण मला असं वाटतं की जसं तुम्ही सांगितलं की फास्टेस्ट इम्प्लिमेंट होणारी योजना हे एकंदरीत आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये महिला बाल विकासचा रोल जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. अशाच आणखीन काय पद्धतीच्या योजना महिला आणि बाल विकासच्या डोक्यामध्ये आहेत किंवा येत्या काही काळात आपण कार्यान्वित करणार आहोत?
महिलांना सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आणखीन आमच्या सन्माननीय मंत्री अदितीताई यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाला आणि माननीय अनुपकुमार यादव साहेब सचिव महिला व बालकल्याण यांच्या मार्गदर्शनानं आपण यशस्विनी पोर्टल एक तयार केलेला आहे. त्याचं उद्घाटन आणखीन लोगोचं विमोचन माननीय मंत्री महोदया यांनी केलं, अदितीताईंनी केलं आणि आज पुस्तिकेचं अनावरण जे आहे ते माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते झालं. त्या प्लॅटफॉर्मचा मेन उद्देश हाच आहे की जे महिला बचत गट सबंध महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांना काम तर करायचं आहे, परंतु मार्केट प्राप्त होत नाही, लोकल मार्केट त्यांच्याकडे फक्त असतं. तर आज त्यांना सबंध महाराष्ट्राचं मार्केट म्हणजे कुठे एखादी गडचिरोली किंवा नंदुरबार या ठिकाणी पण काम करणारी आमची महिला एखादी काही वस्तू बनवत असेल तर तिला मुंबईचं मार्केट, नाशिकचं मार्केट हे जर आपण उपलब्ध करून देऊ शकलो तर या दृष्टिकोनातून आम्ही ते पण प्रयत्न आता सुरू केलेले आहेत. आणि मला वाटतं मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या अंतर्गत हा जो आपण प्रयोग केलेला आहे हा नक्कीच आम्ही यशस्वी करून दाखवू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पूर्ण पोर्टल जो आपण तयार केलेला आहे हा CSR मध्ये तयार केलेला आहे. यामध्ये शासनाचा एकही पैसा लागलेला नाही आणि या योजनेचं संपूर्ण नियोजन हे महिला फेडरेशन स्वतः करणार आहेत. म्हणजे आम्ही महिलांना सरकारवर काय आता अवलंबून राहू देणार नाही किंवा सरकार त्यांच्या कामात आता अडथळा करणार नाही. आम्ही फक्त आमच्या भगिनींना सपोर्ट करण्याचं काम करतोय, परंतु पुढचा मार्ग हा नक्कीच त्या स्वतःचा शोधून आणतील आणि यशस्विनी प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्यांचे प्रोडक्ट्स हे महाराष्ट्रच नव्हे तर देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन नक्कीच त्यांच्या प्रोडक्ट्सला आज राष्ट्रीय आणि जगभराचं मार्केट आम्ही प्राप्त करून देणार आहोत.
अगदीच, म्हणजे येणारे हे जे 1,500 रुपये आहेत त्याची विल्हेवाट कशी लावायची आहे आणि त्यांनी उत्कर्ष कसा साधायचा आहे त्याची योजनाही मला असं वाटतं महिला आणि बालविकासकडे आहे. Thank you so much sir, तुम्ही इथे आलात आणि पूर्ण विभागाने नक्की महाराष्ट्राच्या महिलांसाठी काय काय योजलंय याची माहिती दिली. Thank you.
Thank you, thank you.